नमस्कार मैत्रिणींनो, Happy Rangoli designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी आपण सुरुवातीला ठिपके काढून घेऊया. इथे मी 7 ते 4 असे ठिपके काढणार आहे. म्हणजे 7 ते ठिपके आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचे, त्यानंतर मग कमी कमी होत जातात, असे 4पर्यंत आपल्याला ठिपके काढायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी असा डबा काढून घ्यायचा आहे. आजूबाजूला पूर्ण ठिपक्यांवरती रेषा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपला डबा तयार झाला. आता या ठिकाणी काय करायचं आहे, ह्या ठिपक्याने त्या ठिपक्याला आपल्याला फक्त जोडायचं आहे. म्हणजे मधला जो 2 नंबरचा ठिपका असतो त्या ठिपक्याने रेषेवरचा त्या ठिपक्याने त्या ठिपक्याला जोडायचं आहे आपल्याला फक्त. आणि इथे पण आपल्याला 4 ठिपके जोडायचे असे. आणि आता तिथे पण आपल्याला तसे जोडून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडला पण तसेच करायचे आपल्याला, असे जोडून घ्यायचे आपल्याला. आता त्यानंतर आपल्याला अशा रेषा काढून घेतल्यानंतर आपल्याला मध्ये फुली मारून घ्यायची आहे, अशी चक्रासारखी तयार करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते जो मधला ते ठिपका आहे त्याला जोडायचं आहे. एकदम मधोमध असं जोडत जायचं आहे, म्हणजे फुलासारखा आकार तयार होईल. त्यानंतर आपल्याला ज्या ह्या 4 चौकटी आहेत, 4 आणि ह्या आजूबाजूच्या अशा 6 ज्या चौकटी आहेत त्या ठिकाणी आपल्याला अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत. दोन दोन रेषा काढायच्या आहेत, आडव्या उभ्या अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्या चौकटी तयार होतील. आणि या ठिकाणी आपल्याला मग त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा एक मोठी एक छोटी अशा 5 रेषा काढून घ्यायच्या आहेत. 5 काढा, 4 काढा, 6 काढा, जेवढ्या आपल्याला काढता येतील तेवढे आपण काढू शकतो. त्यानंतर त्याच्यावरती आपण ठिपका ठेवून घेणार आहोत. आता इथे हे जे फूल आहे त्याला फक्त आपण बॉर्डर करणार आहोत, डबल बॉर्डर करून घेऊया. त्यानंतर ह्या रिकाम्या जागेमध्ये ठिपके ठेवून घेऊ. अजून त्याच्यावरती दुसऱ्या कलरचे टाकूया. अशा पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.